Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
गल्ली मोहल्ला क्रिकेट लीग गोरगरीब झोपडीतील मुलांना क्रिकेट खेळाला वाव देण्यासाठी व व्यसनमुक्तीसाठी सुरू केली असून आज चौदा जून रोजी मुंबई अंधेरी येथे याबद्दल माहिती देण्यात आली. यावेळी गल्ली मोहल्ला क्रिकेट लीग महाराष्ट्र कमिटीचे सूरज पालकर, Imtiaz Khan माघाडे
मिनी I P एलचं
इम्तियाज शेख खारघर.
यांनी माहिती देत रायगड पनवेलमधील मुलांनी यात जास्तीत जास्त सहभागी होण्यासाठी आवाहन करत माहिती दिली आहे.
ये जो कॉन्सेप्ट चालू
या मोठ्या टुर्नामेंट मिनी I P एलचं मुंबईमध्ये लॉन्चिंग करत आहोत. त्यासाठी मी गली मोहल्ला क्रिकेट लीग करून सूरज पालकर, गली मोहल्ला क्रिकेट लीगचं महाराष्ट्र कमिटी कोर कमिटी सदस्य आपल्यासमोर येत आहे. तर हा कन्सेप्ट आहे आपल्या, मी पनवेलमधून बिलॉंग करतो. तर पनवेलमध्ये तुम्हाला माहिती आहे का किती मॅचेस चालतात, लोकांना किती क्रिकेटची आवड आहे, परंतु या क्रिकेटच्या माध्यमातून मुलांना जास्तीत जास्त पुढे जाता येत नाही. काय फार फार तर काय होतं, खेळतात पावसाळी शांत पुढच्या वर्षी खेळतात पण पुढे येत नाही. तर आमचा उद्देश असा आहे का आपल्या गावातील खेड्यापाड्यातील गली मोहल्ल्यातील मुलांना पुढे घेऊन जायचं आहे. स्टेट लेवल असेल, राज्यस्तर असेल किंवा रजनी असेल, अशा चांगल्या ठिकाणी आपल्याला मुलांना घेऊन जायचं आहे. त्यासाठी आपण हा नवीन गली मोहल्ला क्रिकेट लीग हा नव्याने आपल्याकडे आणि अतिशय कमी दरामध्ये उच्च दर्जाचं याच्यामध्ये एज्युकेशन मिळेल, अकॅडमी मिळेल. तुम्हाला फक्त अकराशे रुपये भरून अकरा लाख रुपये प्राईज मिळणार आहे. याच्या माध्यमातून मुलांचे आपण वेगवेगळे त्यांना अकॅडमी करून सुद्धा त्यांना अकॅडमीचा खर्च करणार आहेत आपण. त्यांना चांगल्या ज्या खेळणाऱ्या मुलांना आपण अकॅडमीमध्ये त्यांना ट्रेनिंग देऊन देणार, त्याचा सर्व खर्च गली मोहल्ला क्रिकेट लीगकडून होणार आहे, म्हणजे आमच्याकडून होणार आहे. तर आपल्या पनवेल एरियातील जास्तीत जास्त मुलांनी या लीगमध्ये समाविष्ट व्हावे असं मी त्यांना आवाहन करतोय. त्यांना कुणालाही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मला ते कॉन्टॅक्ट करू शकतात. त्यांचं काही त्यांना गायडन्स द्या द्यायचं असेल तर मी गायडन्स देईल. कशा प्रकारे एंट्री करायची, कुणाला भेटायचं, कुठे टीम होतील, सर्व गायडन्स माझ्याकडून त्यांना मिळेल आणि सर्व सपोर्टसुद्धा त्यांना मिळेल. तर मी पुन्हा एकदा आपल्या पनवेलच्या सर्व गल्ली मोहल्ल्यातील खेड्यापाड्यातील सगळ्या मुलांना आवाहन करतोय की या लीगमध्ये सामील व्हावे. तर कॉन्टॅक्ट करण्यासाठी nine one six seven six two nine seven nine seven या नंबरवर मला तुम्ही कॉल करू शकता. माझं नाव आहे सूरज पालकर, गली मोहल्ला क्रिकेट लीगचे कोर कमिटी सदस्य.
चालू कर रहे हैं गली मोहल्ला क्रिकेट लीग. इससे मेन इसका कॉन्सेप्ट ये है कि नशा मुक्ति से बच्चों को बचाना और ताकि ज़्यादा से ज़्यादा जो गली मोहल्ले के बच्चे लोग हैं वो इसमें जुड़े और खेले और इससे उनका आगे फ्यूचर बने. जिस तरह से आप देखते हो कि डांस के प्रोग्राम हमारे टीवी चैनल्स पे चलते हैं, सिंगिंग के प्रोग्राम चलते हैं. आज से अगर आप दस साल पंद्रह साल पहले अगर देखोगे तो ये बहुत लिमिटेड सिंगर्स या बहुत लिमिटेड डांसर्स हुआ करते थे जिनके नाम होते हैं, because उनका ही नाम टीवी पे दिखता है तो लोग वो वो फेमस हो जाते हैं. ये वो जो कॉन्सेप्ट जो चालू किया है गली मोहल्ला क्रिकेट का, इसमें ऐसा कॉन्सेप्ट है कि जिसके अंदर कोई भी गरीब से गरीब बच्चे जो गली मोहल्ले में खेल रहे हैं और जिनको चांस नहीं मिल पा रहा है, वो इसमें आके क्रिकेट खेलेंगे. पर टीम इसके जो चार्जेस होंगे वो होंगे ग्यारह सौ रुपये, यानी कि हर बच्चा जो है वो सिर्फ सौ रुपया देगा और वो दस मैचेस खेलेगा, यानी कि एक मैच उसको सिर्फ हो गया दस रुपये में. एक तो ये हो गया, उस वो अपने जो फ्री टाइम में जो गलत चीज़ों में जा रहा है उससे वो हटके गेम में अपना ध्यान दे पाएगा. उसमें से भी जो मैचेस जीतेंगे और बच्चे जिसके अंदर जो हुनर है उसको हम एक साल की ट्रेनिंग दी जाएगी अच्छे कोचिंग सेंटर्स के अंदर, जिनके साथ हमारा टाई अप हो चुका है. ये महाराष्ट्र के अंदर फर्स्ट फेज के अंदर चार जगह होगा, मुंबई, नवी मुंबई, आपका थाना और रायगढ़. ये फर्स्ट फेज है. हम आपके माध्यम से आपसे रिक्वेस्ट करते हैं कि ज़्यादा से ज़्यादा ये जो न्यूज़ है ये बच्चों तक, हर गली तक, हर मोहल्ले तक आप पहुँचाइए, ताकि ज़्यादा से ज़्यादा बच्चों को, लड़कों को, लड़कियों को इसका बेनिफिट मिले. Thank you.
जब बिजी रहेगा, उसको फेम मिलेगा, तो इस चीज़ से दूर रहेगा. आज बहुत सारी जो स्लम एरिया है, मैं स्लम को नहीं कहूँगा, बहुत सारी जगह है जहाँ पे बच्चा न्यू जनरेशन नशे की वजह से सब बिगड़ रहे हैं, तो जब वो क्रिकेट में बिल्कुल बिजी उसका इन्वॉल्वमेंट रहेगा तो जाहिर सी बात है कि वो नशे से बहुत दूर हो जाएगा, उसको फिर फेम मिलेगा. तो ये मोहल्ला क्रिकेट लीग का बहुत अच्छा प्लेटफॉर्म है और एजेंडा ही नशी नशा मुक्ति है. मुंबई पुलिस के साथ भी हमारा कोलैबोरेट हुआ है. हम लोग जिमखाना, खार जिमखाना क्लब में इसको हम लोग सत्रह जून ये हफ्ते के बाद हम लोग यहाँ पे इसकी लॉन्चिंग कर रहे हैं. Thank you very much. और मैं सभी से रिक्वेस्ट करूँगा कि हमारे न्यू बॉम्बे, हम भी न्यू बॉम्बे में रहते हैं, कि हमारे न्यू बॉम्बे को हम लोग प्रमोट, मतलब न्यू बॉम्बे तो प्रमोट ऑलरेडी है ही, बाकी बच्चों को भी हम इसमें पार्टिसिपेट कर रहे हैं ज़्यादा से ज़्यादा. Thank you very much, thank you.
आम्ही सांगतो seven nine double seven three double nine three double six. कुणालाही फॉर्म भरायचा आहे आणि पार्ट पार्टिसिपेट करायचं आहे तर त्यांनी मला ह्या कॉलवरती फोन करा. सूरजला, सूरज पालकरजीला आणि मला फोन करावा. ओके, thank you, धन्यवाद. स्लम एरियामध्ये राहतात किंवा कुठेही असू द्या, तळागाळातल्या एक चांगला टॅलेंट शोधण्याचा हा आपला एक चांगला प्रकल्प आम्ही आणलेला आहे. गल्ली मोहल्ल्यातून का होणार आहे की जे सामान्य घरातील जे मुलं आहेत, जे फक्त आपल्या एरियामध्ये खेळतात, त्यांना एक चांगल्या पातळीवरती खेळता येईल, त्यांना एक चांगला स्पोर्ट्समॅन बनवण्यासाठी हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे.
आणि पुढे ह्याच्यामध्ये काय कमीत कमी चार्जेस घेऊन जास्तीत जास्त लोकांना, जास्तीत जास्त पोरांना इन्व्हॉल्व करायचा आपला उद्देश असून हा आपला उद्देश आपण चांगल्या प्रकारे साध्य करण्यासाठी तुम्ही पत्रकार, त्याच प्रकारे सर्वांनी चांगल्या प्रकारे जर तुम्ही लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवला तर जास्तीत जास्त लोक, जास्तीत जास्त पोरं ह्याच्यात इन्व्हॉल्व होतील, चांगले यंगस्टर ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन एक चांगला प्लॅटफॉर्म बनेल. आणि आपल्या देशामध्ये जो स्पोर्ट्सला, कुठलाही स्पोर्ट असो, त्याला जो अ, जास्तीत जास्त प्रोत्साहन देत असतं. आपला क्रिकेट तर समजा एक आपला धर्म आहे, तर जा जितक्या जास्त पोरं येतील त्यांना हा टॅलेंट त्यांना स्वतःचा दाखवायचा एक चांगला सुंदर प्लॅटफॉर्म आहे. जय भीम, नमस्कार.